महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. राहुरी बसस्थानकात घाणीचे साम्राज्य, नगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. राहुरी तालुक्यातील राहुरी शहर येथील बसस्थानक येथे कचऱ्याचा ढीग झाला असून नागरिकांना या घाणेरडा वास सहन करावा लागतोय आहे. आजच्या या खराब वातावरणात चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू अशा भयंकर आजारांनी डोके वर काढले असता राहुरी बसस्थानक येथे कचऱ्याचा ढीग झाला आहे. बसस्थानक येथे येणारे जाणारे प्रवासी, शाळकरी विद्यार्थी यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी, आरोग्य अधिकारी यांचं दुर्लक्ष होत आहे. जर येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचे, शाळकरी मुलांचे आरोग्य धोक्यात आले, याला सर्वस्वी जबाबदार राहुरी नगरपालिका असेल असे नागरिकांमधून बोलले जात आहे. तरी लवकरात लवकर राहुरी नगरपालिकेने या बातमीची दखल घेऊन स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी ॲक्टिव्ह मराठी न्यूज उत्तर विभागीय संपादक दत्तात्रय जोगदंड यांनी केली आहे. यावेळी ॲक्टिव्ह मराठी न्यूज उत्तर विभागीय उपसंपादक नाना जोशी, दिनेश गायकवाड, देवेंद्र शिंदे, सचिन कदम, दीपक गुलतगड, चंद्रशेखर दिघे, प्रवीण जाधव हे प्रवासी त्यावेळी उपलब्ध होते. प्रतिनिधी दत्ता जोगदंड, शिवगर्जना न्यूज, राहुरी.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.